नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. आज होळी पौर्णिमा आहे आणि असं म्हणतात की होळीला बोंबा मारतात, पण त्याचबरोबर होळीच्या दिवशी काहीही बोलायची सवलत असते. ते झालं गेलं बाहेर काढायचं, मनात असेल ते बाहेर काढायचं आणि मग ते विसरून जायचं आणि मग पुढच्या वर्षी म्हणजे गुढीपाडव्याला नवीन गोष्टींना सुरुवात करायची. आणि त्यामुळे काहीही बोलायला मुभा असते, पण काहीही बोलायलाही काहीतरी मर्यादा असते. आज सकाळपासून बघतोय मराठी टेलिव्हिजन चॅनलवर राज ठाकरे उद्धव ठाकरे गुढीपाडव्याला एकत्र येणार म्हणून बातमी दाखवत आहेत. आणि कोणीतरी एका माणसाने, म्हणजे मला त्याचं नावही कधी मोहनीश राऊळ काहीतरी नाव आहे, त्यांनी एक निमण निमंत्रण पत्रिका तयार केली आणि ती छत्रपती शिवाजी पार्कवर इथे बाळासाहेब ठाकरेंचं अंत्यसंस्कार झाले, तिथे त्यांचं स्मारक आहे, स्मृतीस्थळ आहे, तिथे ती निमंत्रण पत्रिका ठेवली आणि मग मराठी चॅनल तिथे पोचले. म्हणजे नाहीतर एरवी मोहनीश राऊळ ही व्यक्ती अशा प्रकारची निमंत्रण पत्रिका त्या ठिकाणी ठेवणार असेल तर कोणाला कळलंही नसतं. पण मराठी चॅनलचे प्रतिनिधी तिथे पोचले याचा अर्थ हा एक ठरवून केलेला कार्यक्रम आहे. आणि त्याच्यासाठी सांगण्यात आलं की मुंबईतील मराठी सेना ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. हे मुंबईमध्ये एक शिवसेना आहे, एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे आणि आता एक मराठी सेनाही अस्तित्वात आलेली आहे. आणि ही मराठी सेना ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे आणि या मराठी सेनेनी गुढीपाडव्याच्या दिवशी तीस मार्चला बंधू मिलन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कुठे? तर तिथे शिवाजी पार्कला स्मृतीस्थळाच्या इथे. आणि आज तिकडे पत्रिका ठेवल्यावर आता ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना पत्रिका द्यायला जाणार आहे. आणि त्यामुळे तीस तारखेपर्यंत मराठी चहा बिस्किट पत्रकारांना विषय मिळालेला आहे. मला कल्पना आहे की तुमच्यापैकी अनेकांकडनं अशा आशयाच्या प्रतिक्रिया येतील की संपलेल्या विषयांवर व्हिडिओ बनवू नका. शून्य अधिक शून्य याची बेरीज शून्यच असते आणि त्यामुळे जे घडणारच नाही आहे आणि घडलं तरी त्यांनी काही फरक पडणारच नाही आहे, अशा गोष्टीवर कशाला आपला वेळ वाया घालवता. आपल्या भावना समजू शकतो, कारण असं जर झालं तर मनसे खरोखरच एक विश्वविक्रम करेल.
म्हणजे जवळपास सगळ्या पक्षांबरोबर, म्हणजे पहिले शिवसेनेसोबत होते, मग शिवसेनेतनं बाहेर पडून नवीन पक्ष काढला, मग स्वतःच्या बळावर काँग्रेसच्या पाठिंब्याने लढले, मग भाजपाला पाठिंबा दिला, मग भाजपाच्या सोबत युतीत किंवा एन डी एमध्ये जाता येत नाही म्हणून मग भाजपावर हल्ला करण्यासाठी शरद पवारांची मुलाखत घेतली, काँग्रेसचा पाठिंबा आणि मग देशभरात जाऊन प्रचारसभा घेतल्या नरेंद्र मोदींच्या विरोधात. एवढंच काय, बालाकोटमध्ये झालेल्या भारतीय सैन्याने केलेल्या हल्ल्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा मग एकला चलो, मग पुन्हा भाजपाच्या सोबत म्हणजे भाजपाच्या प्रचारसभेत. आता पुन्हा एक वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका नेमकी कशासाठी हेच लोकांना कळत नाही आहे. म्हणजे कुंभमेळ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्याच्या विकृत पद्धतीने नकला करून, म्हणजे ही मनसेची गोष्ट झाली. आणि उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर बंधू मिलन आधी स्वतःच्या घरातच बंधूंची पटत नाहीये. राज ठाकरे तरी चुलत भाऊ आहेत, स्वतःच्या सख्ख्या भावाशी पटत नाहीये. संपत्तीवरनं कोर्टात लढाई गेलेली होती, स्वतःच्या सहकाऱ्यांशी पटलं नाही, एक एक करत सगळे सहकारी सोडून गेले. आणि आता पुन्हा जर चुलत भावाची आठवण येणार असेल, येईल असं मला वाटत नाही, कारण ते मतभेद आहेत ते वैचारिक कधीच नव्हते, ते मुख्यतः सत्ता आणि पैसा बहुतेक या दोनच गोष्टींभोवती केंद्रित होते आणि त्यामुळे ते मतभेद मिटतील असं वाटत नाही. पण ज्या कोणा मराठी सेनेला अशा प्रकारची गोष्ट वाटते की मराठी माणसासाठी दोन्ही भाऊ एकत्र येतील, तर त्यांना तसं वाटण्याचा अधिकार असला तरी तशी होण्याची शक्यता प्रत्यक्षात कमी आहे. पण मला त्या मराठी सेनेचे कोण जे राऊळ आहेत त्यांच्याबद्दल बोलायचं नाही आहे किंवा राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलही बोलायचं नाही आहे. याला चालवणाऱ्या मराठी पत्रकारांची जी अवस्था झालेली आहे, बाय the way, हे बंधू मिलन निमंत्रण बहुतेक असंच कोणाच्या तरी कम्प्युटरवर पॉवर पॉईंटमध्ये किंवा फोटोशॉपचाही त्याच्यासाठी वापर केला असेल, मला असं वाटत नाही, इतकं ते बेसिक आहे. भाऊ माझा आधार, माझ्या ध्येयाचा किनारा, म्हणजे काय, कुठलं ध्येय आणि त्याचा किनारा कुठला काही माहिती नाही. आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखाचा सोबती भाऊ माझ्या जीवनाचा आधार. बंधू मिलन कार्यक्रम दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज मैदान मुंबई येथे सकाळी अकरा वाजता आयोजित करण्याचे योजिले आहे. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. मोहनीश रवींद्र राऊळ, भ्रमणध्वनी लिहिलेला आहे, तो काही मी वाचून दाखवत नाही, माणसाचं खाजगी आयुष्य महत्त्वाचं आहे. पण टी व्ही चॅनलनी तेही सगळं छापलेलं आहे.
पण मराठी माध्यमांनी हा मुद्दा एवढा लावून धरला आहे याचं कारण या माध्यमांच्या प्रतिनिधींच्या लक्षात आलेलं आहे की ज्या प्रकारे या कुंभमेळ्याच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंवर टीका झाली, मनसेवर टीका झाली, भाजपाच्या मोठ्या नेत्यांनी जरी आळीमिळी गुपचुळी केली असली तरी भाजपाच्या मतदारांनी जी संतप्त प्रतिक्रिया दिली त्याची दखल, त्याची झळ मराठी माध्यमांना घ्यावी लागली. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे ज्या प्रकारचा प्रतिसाद सध्या नितेश राणेंना मिळत आहे, मग तो अखिल हिंदू समाजाचा विषय असो, त्यांना एकत्र करण्याचा विषय असो, तो मल्हार ब्रँडिंगचा विषय असो, तिसरीकडे कितीही प्रयत्न करून म्हणजे सहा की सात दिवस रोज मुंबई तक या वाहिनीनी कशा प्रकारे एकनाथ शिंदे नाराज आहेत याच्यावर रोज तासा तासाच्या चर्चा आयोजित केल्या. त्यांना वाटलं बहुधा याच्यातनं अधिवेशन काळात काहीतरी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात वितुष्ट निर्माण होईल. हे मतभेद आहेत, असणं स्वाभाविक आहे, पण ज्या पद्धतीने अजितदादांनी या तिघांच्या पत्रकार परिषदेत सरळ तो फुलटॉस एकनाथ शिंदेवर टाकला आणि मनात अजून काही मुख्यमंत्रीपद जात नाही, मनात अजून काही जात नाही असं बोलून हा सगळा विषय हसण्यावारी नेला, ते बघता हा विषय काही रौद्ररूप धारण करेल असं वाटत नाही. या विषयाने रौद्ररूप तेव्हाच धारण केलं असतं जेव्हा भाजपामध्ये अंतर्गत दुफळी असती आणि देवेंद्र फडणवीसांचा काटा काढण्यासाठी दिल्लीतलं नेतृत्व भाजपाचं एकनाथ शिंदेना उघडपणे मदत करत असतं की या सगळ्याची चर्चा होत असली तरी आम्हाला त्याची पर्वा नाही, आम्हाला हे करून राहायचंय. पण भाजपा एक शिस्तबद्ध पक्ष आहे आणि अशा गोष्टी भाजपात होत नाहीत, होणार नाहीत. ठीक आहे, थोडंसं राजकारण होतं इकडे तिकडे, पण त्याची लक्ष्मण रेषा कोणती आहे, ती कोणती लक्ष्मण रेषा ओलांडायची नाही आहे याची जाणीव इतर कोणत्याही पक्षापेक्षा भाजपात जास्त आहे. आणि त्यामुळे आत्ता असं दिसतंय की जो अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी जो एक मुद्दा तापवून त्याचा वणवा करण्याचा प्रयत्न केला होता की एकनाथ शिंदे महायुतीतनं बाहेर पडणार, त्यांच्या कोणत्याच मागण्या मान्य होत नाही आहेत, त्यांची सगळी खाती त्यांना मनासारखं काम करून दिलं जात नाहीत, त्यांना अधिकारी नेमून दिले जात नाहीत, त्यांचे निर्णय सगळे रद्द करतायत, हा नॅरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न पूर्णपणे फसलेला आहे.
म्हणजे एकीकडे नितेश राणेंची वाढती लोकप्रियता, म्हणजे नितेश राणे ही व्यक्ती नाही आहे, नितेश राणेंच्या मागचा जो हिंदुत्वाचा विचार आहे आणि हा विचार आत्तापर्यंत महाराष्ट्रात इतक्या उघडपणे कुणी मांडला नव्हता. जे आज अमोल मिटकरींना शिवाजी महाराजांच्या सैन्यातल्या मुसलमान सैनिकांची आणि अधिकाऱ्यांची नावं प्रसिद्ध करावी लागली आणि तीही एक जेमतेम पानभर, म्हणजे शिवाजी महाराजांच्या सैन्यात हजार लोक असतील ना, आणि यांच्या दाव्यानुसार काहीतरी सत्तावन्न टक्के का पंच्याहत्तर टक्के मुसलमान होते आणि एवढं करून फक्त पानभरच नावं मिळाली. आणि त्याच्यावरनं किंवा मग या सगळ्या पुरोगाम्यांचं जे चालू आहे की आम्ही हलाल खाणार, आम्ही हलाल खाणार, याचा अर्थ कुठेतरी प्रचंड मिरची झोंबलेली आहे. त्याच्यावरनंही प्रयत्न केला हिंदू समाजात फूट पडण्याचा की मल्हार हे नाव कसं चालतं. म्हणजे पहिले असं हे केलं की जेजुरीच्या देवस्थानचा याला विरोध आहे कारण मल्हार नावाचा वापर केला. मग त्यांनीही पुढे येऊन उघडपणे सांगितलं की या सगळ्या गोष्टीला आमचा पाठिंबा आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो. मग ते झाल्यावर कशा प्रकारे क- जेजुरीच्या खंडेरायाची ज्या प्रतिमा आहे त्याच्यामध्ये तलवारींनी ज्या लोकांची राक्षसांची मुंडकी छाटले दाखवत आहेत त्यांनी जानवं घातलंय आणि कशा प्रकारे जेजुरीचा खंडेराया ब्राह्मणांच्या विरोधात होता. म्हणून म्हटलं हे ब्रिगेडी विकृती कुठपर्यंत जाईल जी महाराष्ट्रात विषवल्ली स्वतःला जाणत्या म्हणवणाऱ्या लोकांनी पेरून ठेवलेली आहे ती किती विषारी होईल काही सांगता येत नाही. पण हेही सगळे प्रयत्न चालू आहेत, पण त्यालाही कोणी भीक घालत नाहीये आणि त्याच्यामुळे एक अस्वस्थता वाढलेली आहे. आणि तिसरी गोष्ट, एवढं सगळं राजकारण करण्याचा प्रयत्न करूनही ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस प्रशासकीय बाबींवर राज्याला एका प्रकारे स्थैर्य देत आहेत, म्हणजे महाराष्ट्रांनी कायमच देशाच्या, त्याला एका अर्थाने इंग्लिशमध्ये बेलवेदर स्टेट म्हणतात, की बाकी किती वारा व्हायला तरी स्थिर राहून पुढे जाणं हे महाराष्ट्रांनी केलेलं आहे. आणि आत्ताची जी जागतिक अस्थिरता आहे त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं नाव जागतिक पातळीवर घेऊन जात आहेत. आपल्याला आठवत असेल एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सातत्याने सातत्याने कशा प्रकारे गुजरात महाराष्ट्रातल्या पेक्षा पुढे जातोय, महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे गुजरातमध्ये चाललेत, याची चर्चा नित्य नियमाने घडत होती. आता ही चर्चा का होत नाहीये? याचं कारण महाराष्ट्रात येणारी परकीय गुंतवणूक ही गुजरातपेक्षा कितीतरी जास्त आहे. दुसऱ्या नंबरवरही गुजरात नाहीये, कर्नाटक आहे. महाराष्ट्रात जे नवीन उद्योग आहेत ते आता येऊ लागलेले आहेत, कारण पायाभूत सुविधांच्या बाबतीतही महाराष्ट्र मोठ्या प्रमाणावर प्रगती करत आहे.
आजच मी पत्रकार परिषद बघितली, वेव्ज म्हणून कार्यक्रम आहे त्याचं मुंबईमध्ये एक मेला, ज्याला क्रिएटर्स इकॉनॉमी म्हणतात, म्हणजे आमच्यासारखे यूट्यूबर, अर्थात त्यांची दखल घेणं या सगळ्या रणवीर अलाहाबादिया वगैरे अशा सगळ्या लोकांच्या मोठ्या नावापुढे आमची अवस्था मराठी चित्रपट निर्मात्यांसारखी आहे, पण ते जाऊ दे, आमचा विषय नाही आहे. पण ही जी सगळी क्रिएटर्स इकॉनॉमी होती, क्रिएटर्स इकॉनॉमी म्हणजे चित्रपट आणि ओ टी टी आणि त्याच्यामध्ये पोस्ट प्रोडक्शन, स्पेशल इफेक्ट्स, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचं केंद्र मुंबईत असावं यासाठी आज देवेंद्र फडणवीसांनी आग्रही मागणी केली. आणि हा एक एक विषय झाला. मी तुम्ही गेल्या दहा पंधरा दिवसात देवेंद्र फडणवीसांना कोण कोण भेटून गेलं, कोणकोणत्या गोष्टींचे निर्णय झाले, कुठे त्यांनी भाषण केलं, हे बघता या सगळ्या राजकारणाच्या पलीकडे महाराष्ट्राला नेऊन ठेवण्याचं काम ते करतायत. म्हणजे एकीकडे विकासाचं कार्य अव्याहतपणे सुरू आहे, दुसरीकडे महायुतीत वितुष्ट आणण्याचे प्रयत्न अपयशी ठरलेले आहेत, तिसरीकडे नितेश राणेंच्या हिंदुत्वाच्या मुद्द्याला समाजात तळागाळातून जो पाठिंबा मिळत आहे त्याच्यामुळे ही पुरोगामी पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार प्रचंड धास्तावलेले आहेत. आणि त्यामुळे मग जो अखेरचा धावा आहे तो मग या दोन बंधूंनी एकत्र यावं आणि त्याच्यासाठी हे आता गुढीपाडव्यापर्यंत म्हणजे या ऐक्याची गुढी मराठी पत्रकारच उभारतील, पण त्याला किती यश मिळेल सांगता येत नाही. जसे म्हणलं की ती जी फूट पडली त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत आणि ती अजूनही दूर झालेली नाहीत किंवा दूर होणं शक्य नाही आणि त्यामुळे ती जोडली जाणं, त्याच एक वेळ उबाठा सेना भाजपासोबत जाईल पण मनसेसोबत जाणार नाही. पण ठीक आहे, राजकारणात काही होऊ शकतं आणि जसे म्हणलं की अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करणं प्रत्येक पक्षाच्या हातात असतं. ते कदाचित उबाठा सेना मनसेला करायचं असेल तर त्यांनी प्रयत्न अवश्य करावा, पण ते डोक्यावर उचलून त्याचा विषय चालवण्याचा जो प्रयत्न मराठी माध्यमांकडनं केला जातोय तो अत्यंत हास्यास्पद असा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.